केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर दोन आरोपींना अटक करण्यात आले होते. आज सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी दोन आरोपींना जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाने सतरा डिसेंबरपर्यंत सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांना आज केज येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाने सतरा डिसेंबरपर्यंत सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. ह्या हत्येप्रकरणामध्ये Beed जिल्ह्यामध्ये सध्या खळबळ माजल्याचे पाहण्यास मिळत आहे. संतोष देशमुख यांची दिवसा अपहरण करून हत्या करण्यात आल्यामुळे त्यांच्या आत्महत्येबाबत संशय व्यक्त केला जात असल्यामुळे ह्या आरोपींना तात्काळ अटक करून सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील आता नागरिकातून व नातेवाईकातून केली जात आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर चोवीस तास नागरिकांनी व नातेवाईकांनी रस्ता रोको केल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. त्यानंतर पोलिसांनी ॲक्शन मोड घेऊन दोन आरोपींना अटक देखील केलेली आहे. अटक केलेल्या दोन आरोपींना आज सत्र जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. जिल्हा सत्र न्यायालयाने सतरा डिसेंबरपर्यंत ह्या दोन आरोपींना पोलीस कोठडी सुनावलेली आहे.